ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live.
Rifa जी, आपने जो रोज़े किए, आपको कोई तकलीफ़ वगैरह हुई उसमें?
नहीं, कुछ तकलीफ नहीं हुई, बस थोड़ा थोड़ा चक्कर आता था.
थोड़ा थोड़ा चक्कर आता था खाली. कैसा लगता था आपको रोज़ा करते हुए?
अच्छा लगता था.
आपने पूरे किए?
हाँ.
कितने?
31.
एका मुलीनी एका मुलीनी, छोट्या 10 वर्षाच्या मुलीनी संपूर्ण रोजे जे रमजान महिन्याचे जे असतात ते पूर्ण केलेले आहेत आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपले ही सगळी मंडळी आज इथं आलेली आहेत.
30,
ईदूभाई अखवारे यांच्या, कुवारे यांच्या घरी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आहेत. काय सांगाल तुम्ही?
हम लोग हिद्दू भाई के घर पे आए हैं आज. रमज़ान रिफा ने पूरा कंप्लीट की है, पूरे 29 रोज़े उसने कंप्लीट किए. इतने से बच्ची ने पूरे गर्मी में भी इतने अच्छे से रोज़े रखी है, तो उसको दुआएं देने के लिए, मुबारकबाद देने के लिए आज हम लोग यहाँ आए. हिद्दू भाई का भी बहुत बहुत मुबारकबाद, उनकी पोती ने ये रखी रमज़ान पूरा, इसके लिए उनको भी मुबारकबाद, इनको और भाभी को देने के लिए यहाँ आए.
बता, बोलो.
आप सबको ईद मुबारक. यहाँ पे रमज़ान बहुत अच्छा गया, रोज़े में भी बहुत तकलीफ नहीं हुई. आप सबको रमज़ान मुबारक.
देवेंद्रजी, तुम्ही पण शुभेच्छा देण्यासाठी आज इथं आलात, काय सांगाल?
खरंच या मुलीचं कौतुक करण्यासारखं आहे. या छोट्याशा चिमुकलीने आज रमजानचे 29 दिवस पूर्ण करून आज सगळ्या समाजाला आणि इतर समाजालासुद्धा तिने योग्य पद्धतीने मार्गदर्शन केलं की आपण आपला सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करून शकतो, हे आज ह्या चिमुकलीने सिद्ध केलेलं आहे. तिला ईद मुबारकसाठी शुभेच्छा देण्यासाठी आज आम्ही ईदू कुवारे यांच्या घरी सगळेजण उपस्थित राहिलेलो आहे.
हा सर.
रमजान ईदच्या सर्व मुस्लिम बांधवांना व सर्व भारतवासियांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि रमजान ईदनिमित्त ज्या ज्या लोकांनी रोजे ठेवले त्यांचे रोजे आज पूर्ण होत झाले, त्याबद्दलसुद्धा मी सर्वांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सलाम वालेकुम, ईद मुबारक. आणि आमच्या रिफाने, 10 वर्षाची मुलीने, इदूबाईंची नात, यांनी 29 रोजे पूर्ण केले, त्याबद्दलसुद्धाही तिचे आम्ही कौतुक करतो. पुढच्या वर्षी ती असेच रोजे चालू ठेवल अशी आम्ही तिच्याकडनं अपेक्षा ठेवतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना रमजान ईदच्या शुभेच्छा देतो.
ईदू भाई, ईदीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आज ईदी निमित्त आम्ही तुमच्या घरी तुमच्यासाठी खूप शुभेच्छा देण्यासाठी आलो. तुमच्या नातीनी रमजान ईदीच्या रोजेचे 29 रोजे पूर्ण केलेले आहेत. शुभेच्छा देण्यासाठी बरीचशी मंडळी इथं आले आहेत. काय सांगाल?
सर्वप्रथम माझी छोटी चिमुकली, त्यानंतर माझी सून म्हणजे माझी मुलगी, हिनी पण 29 रोजे पूर्ण केले. त्या दोघांचं माझ्या मनापासून अगदी कौतुक, माझे डोळे भरून येतात. म्हणजे तिने या उन्हामध्ये हे सर्व केले त्या दोघेही, तर माझे डोळे अक्षरशः भरून आले. काय त्यांचं कौतुक करू तेवढं कमीच आहे. काय अक्षरशः म्हणजे तिने कुठलाच विचार नाही करता, मी तिला विचारायचो का तुला काय पाणी वगैरे काय पाहिजे काय, ती सांगायची नाही पप्पा मला काही नाही, मला पाणी नाही काय नाही. काय एवढं तिने म्हणजे जीवाच्या पलीकडे जाऊन तिने रोजे केले. आणि त्याच्या शुभेच्छा देण्यास तुम्ही सगळे माझे मित्रमंडळी तुम्ही माझ्याकडे आले, हे आणखी माझे डोळे भरून आले की तुम्ही एवढे तिला कौतुक करायला इकडे आलेले आहेत. काय त्यात आमची हिनाताई, माझी सून, म्हणजे माझी सून नाही ती माझी मुलगीच आहे जवळजवळ, याही सर्व माझे माझे मित्र माझे डोळे स्वतः भरून आले की एवढंच नंतर तुम्ही कौतुक करता. बस आणखी तुम्हाला सर्वांना, हे आमच्या हिंदू मित्रांना पण गुढीपाडवाच्या आणि माझ्या मुस्लिम बांधवांना रमजान ईदीच्या हार्दिक शुभेच्छा.
दादा, अख्खा रमजान महिना संपला, आज ईद आहे. ईदीच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण ईदुभाई अकबर यांच्या घरी आलात. त्यांच्या मुलींनी छोटीनी पूर्ण रोजे संपूर्ण केलेले आहेत. तुम्ही त्यांना शुभेच्छा द्यायला आलात, काय सांगाल?
अतिशय पाक महिना आहे हा, पवित्र महिना आहे. या रमजानमध्ये ज्या पद्धतीनं या छोट्याशा मुलीनं हे रोजे पूर्ण केलेले आहेत, आमच्या दुसऱ्या भगिनींनी रोजे पूर्ण केलेले आहेत, अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे. या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटेल की मला तर या माझ्या छोट्या मुलीकडनं अपेक्षा आहे की ज्याप्रमाणे जगदविख्यात फातिमा शेख, सावित्रीबाई फुले, इंदिरा गांधी, एलिझाबेथ, सुनीता विल्यम्स यांनी आपलं नाव जागतिक स्तरावर उंचावलेलं आहे. आणि एक स्त्री काय करू शकते, तर स्त्री बरंच काय करू शकतं. आणि ही अपेक्षा मला या छोट्याशा मुलीकडनं आहे, आमच्या या दुसऱ्या भगिनीकडनं आहे की यांनी सोशल वर्क करून समाजामध्ये अतिशय चांगलं काम आणि नाव संपन्न करावं. आणि नुसतं मुस्लिम समाजाला नाही तर या मुस्लिम समाजाच्या जरी असल्या तरी आमच्या हिंदूंच्या ह्या बहिणी आहेत, आमच्या मुली आहेत आणि यांच्याविषयी आदर वाटेल असंच सगळ्यांना आजच्या या पवित्र रमजान दिनी मी माझ्या भावना व्यक्त करतोय आणि यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतोय.
दादा, तुम्हीही शुभेच्छा देण्यासाठी आज इथं आलात, काय सांगाल?
भारताची एक वैशिष्ट्य आहे, अनेकता में एकता भारत की विशेषता. आणि ह्या देशात मानवतेपेक्षा मोठा धर्म कोणताच नाही आहे आणि त्यामध्येच आम्ही सर्व भारतीय, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई ह्या सगळ्यापेक्षा पुढे जाऊन आम्ही भारतीय आहोत आणि त्या भारतीयांचं एकमेकांप्रती कर्तव्य बनतं. जर माझ्यासारख्याचं सण असेल तर माझ्या मुस्लिम बांधवांनी मला शुभेच्छा देतात, तर माझंही मी कर्तव्य समजतो की आज मुस्लिम बांधवांचा मोठा सण आहे ईद, त्या ईदीच्या शुभेच्छा द्यायला मी इथे आलेले आहे आणि मला फार आनंद आहे या गोष्टीचा की एका 10 वर्षाच्या चिमुकलीने हे रोजे 30 दिवसाचे पूर्ण केलेले आहेत. तिला खूप खूप शुभेच्छा. भविष्यात ती खूप मोठी होवो अशी अपेक्षा करतो आणि पुढे जाऊन तिने ह्या देशाचं नाव लौकिक करावं, तिच्या समाजाचं नाव लौकिक करावं अशा तिला शुभेच्छा देतो.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.